नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जल परिषद मित्र परिवार यांच्या प्रयत्नातून रोटरी क्लब ऑफ नाशिक गोदावरीतर्फे हरित संकल्प अभियान सन 2024-2025 सुरगाणा तालुक्यातील ठाणगाव येथे महिला मेळावा संपन्न झाला. यावेळी सुरगाणा शेतकरी उत्पादक कंपनी, ठाणगाव सभासद, शेतकरी, महिला बचत गट यांना एकूण 1500 प्रत्येकी सहा फळझाडे वाटप करण्यात आले. तसेच महिला बचत गटांना मोफत महिला उद्योग प्रशिक्षण देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी रोटरी क्लब ऑफ नाशिक गोदावरी अध्यक्षा डॉक्टर नीलम पलोड, अमोल कलंत्री, सचिव प्रणिता गुजराती, अमोल जगदाळे, पुरुषोत्तम पटेल, मधुकर गायकवाड, सुरेखा महाले, दीपाली कलंत्री, पोपट काका, जलपरिषद दुर्वादास गायकवाड, नामदेव पाडवी, वनरक्षक लक्ष्मण गायकवाड, संचालक केशव पालवी, जयप्रकाश महाले, मोहन गावित यांच्यासह बारे परिसरातील सभासद, शेतकरी, महिला बचत गट आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. RV22 न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
असं नाही होणार, त्याचा फायदा होणार आहे. बघा, एक तुम्हाला उदाहरण देतो. एक आपला जलमित्र आहे पेठमधला. त्याने काय केलं, लग्नामध्ये प्रत्येकजण आपण टॉवेल.
तर मला तुमच्याकडनं प्रॉमिस पाहिजे की तुम्ही त्याची नीट काळजी घेऊन आम्हाला फोटो पाठवाल, जसं कामले सरांनी सांगितलं. दुसरा प्रोजेक्ट असा आहे की जो आपल्या इथे आता पावसाळी सीझन आहे, नंतर पुढे थंडी येईल, तर बऱ्याच असे गरजू घरं असतील की जिथे कपडेसुद्धा नसतील किंवा जिथे कपड्यांची पण गरज. त्याला मातीमध्ये गुंडाळून त्याला सुकवून आणलेल्या आहेत, ज्या तुम्ही जर मातीत रोवल्या तर त्याच्यापासून निश्चित झाड तयार होईल. तर हे पूर्ण 100 ते 150 सीड बॉल आमच्या क्लबच्या सेक्रेटरी प्रणिता गुजराती मॅडम यांनी स्वतःच्या हाताने 2 महिन्यापासून तयार केलेले आहे. तर त्याचाही तुम्ही फायदा घ्या. ते झाड करून ते व्यवस्थित जमिनीत रोवून त्याची नीट काळजी घ्या. तर त्यांच्यासाठी पण मी.